विरोध संचालकांनी केला, हात बघा बरं का, यांचा विरोध नोंदवून घ्या. कसा? यांचा विरोध नोंदवून घ्या. आम्ही विरोध नोंदवला. विरोध नोंदवल्यावर काय झालं? विषय थांबला नाही, नोंदवून घेतला आणि पुढे चला. आपण पुढे चालले. आम्ही दुसऱ्या दिवशी, त्याच दिवशी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत सर्व सांगितलं, कसं झालं, काय झालं, कुठपर्यंत आलं होतं, का जागा आम्हाला नको, का नको, तर ही जागा खूप महाग आहे. जर शेतकऱ्यांना 2-2.5 लाखात जागा भेटली तर घ्यायला पाहिजे. आणि दुसरा एक विषय, आपली 13 एकर जागा पडून आहे ना तिथे, त्या 13 एकर जागेचं आपण आतापर्यंत काय केले? आपल्या अहवालामध्ये असं म्हटलंय माननीय AR साहेबांनी, तर ती 100 फूट, 20 फूट, 50 फूट खूप खूप खड्डे आहेत तिथे. वाणी साहेब, तुम्ही बघितले खड्डे आहेत का नाही काय माहिती आता. हा, ते पोल पोल होते उंच उंच, कारण तिथून पाईप आपल्या ओव्हरहेड लाईन दिलेली आहे. ओव्हरहेड लाईन दिल्यामुळे हे थोडेसे उंच राहिलेले. पण आता निविदा निघाल्या, ओव्हरहेड लाईन सुद्धा आतमधून जात आहे किंवा जो सर्व्हिस रोड नाही तो सुद्धा होतोय. जर तुमची ही निविदा किंवा निविदा झाल्यानंतर तुम्ही 4 ते 5 महिन्यात काही परमिशन आणताय, मग हे पोल काढण्यासाठी, सर्व्हिस रोड काढण्यासाठी किंवा प्रांताकडे दिलेला प्रस्ताव मंजूर करण्यासाठी तुम्हाला 10 वर्ष का लागली, 15 वर्ष का लागली? कारण तिथं काही मिळणार नव्हतं. आम्ही तर स्पष्ट सांगितलं, साहेब तुम्हाला पैसे कमवायचे ना, ही जागा डेव्हलप करा, डेव्हलप करा. तुमचेच टेंडर असतं, तुमच्या सहीशिवाय, तुमच्या शिफारशीशिवाय कोणत्याही टेंडरला मान्यता मिळत नाही. आम्ही अर्ज दिले तर ही शिफारस का, प्रियंका त्यांना माहिती आहे, ही शिफारस सभापतींच्या शिफारशीशिवाय टेंडरच भरायचं नाही कोणी. त्याच्यामुळे तुमच्या शिफारशीशिवाय काय टेंडर जाणार नाही, तुम्हाला पैसे मिळतील आणि गोरगरीब शेतकऱ्यांचे पैसे वाचतील. सभापती साहेब ऐका, नाही नाही आमचा निर्णय झालाय, बहुमताने निर्णय झालाय, तुमचा विरोध नोंदवा. विरोध नोंदवला. आम्ही त्यावेळेस पणन संचालकाकडे गेलो, तक्रार दिली. माननीय आशाताई बरोबर होत्या. 23 तारखेला त्यांनी डायरेक्ट विषय घेतला. 23/4ला म्हणजे एप्रिल मधल्या जवळजवळ 4-5 महिन्याच्या नंतर 23 एप्रिलला एक सभा लावली आणि त्या सभेमध्ये डायरेक्ट निर्णय घेतला, घ्यायचा म्हणजे आपल्या अजेंड्यावरून विषय आला की जागा खरेदी संदर्भात विचार विनिमय करणे. बघा बरं का, 25/7/2023ला रॅन्डम ठराव झाला का बाबा आपल्याला सर्वांना जागा कमी पडते, सर्व बाजार समिती घ्यायची. 10/7/2024ला 15 महिन्यानंतर पेपर नोटीस आली. त्याच्यानंतरच्या 2 महिन्यानंतर निविदा आल्या, निविदेनंतर 2 महिन्यानंतर ठराव झाला जागा खरेदी करायची. त्यात आमचा तिघांचा आम्ही लेखी विरोध नोंदवला, कारण आतापर्यंतच्या कोणत्याही विरोधाला किंवा कोणत्याही मागणीला त्यांनी मिनिट्समध्ये नोंद केलेली नव्हती. मिनिट सुद्धा देत नाही. मिनिट्स कधी देतात? सभा झाल्यानंतर. अरे पण सभेत काय झालं हे पुढच्या सभेत आम्हाला कळायला पाहिजे ना, मिनिट्स अजेंड्यावरून यायला पाहिजे ना. नाही म्हणतात देता येत नाही, मी माहिती घेतो.
ते 20 वर्ष सभापती आहे, त्यांना काय काय माहिती घ्यायची अजून काय करणार आहे ते माहिती घेऊन? माहिती नाही काय सगळं तुम्हाला? तुम्ही सभापती कशी झाला? 23/4ची सभा आशाताई असतील आणि आपले रघुनाथ लेंडे साहेब असतील, आम्ही सगळेजण पणन संचालकाकडे गेलो. पणन संचालकांनी पण मला वाटतंय आपल्या समाजासाठी फक्त चौकशी चौकशी हा पण असा तमाशाच ना, फार्स गण गवळण फार्स नेमला. चौकशी समितीचा अहवाल अद्याप नाही. काल आम्हाला बोलून अहवाल दिलाय. काल एक शेतकऱ्यांनी ते बोलता बोलता बोलले की बाबा हे 8 महिने गप्प का होते? गप्प कुठे होतो? आम्ही प्रत्येक वेळेस पणन संचालकाकडे जात होतो, AR साहेबांकडे जात होतो, पत्रव्यवहार करत होतो. माऊलींच्या, माझ्या, भास्कर शेठच्या सहीने अनेक पत्रव्यवहार, एकाही पत्राला उत्तर नाही. आता आंदोलनाची जरा दिशा निर्माण झाली किंवा वातावरण जरा पेटलं, त्याच्यामुळे AR साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं, तुमचा अहवाल घ्या. हा जरा अहवाल आम्हाला त्याच वेळेस भेटला असता 6व्या 7व्या 5व्या महिन्यात, तर आतापर्यंत आम्ही कोर्टात केस दाखल केली असती. आता या अहवालाच्या आधारे आपण कोर्टात केस दाखल करणार आहोत. मजा बघा बरं कोर्टची. 23/4/2025ची सभा रद्द झाली, चौकशी लागली म्हणून रद्द झाली. तसं आमच्याकडे लेटर आलं. जर त्या सभेमध्ये हा विषय होता, जमीन खरेदी करणे विषय त्या सभेमध्ये मीटिंगमध्ये अजेंड्यावर होता. त्यानंतर कोणत्याच मीटिंगच्या अजेंड्यावर हा विषय नाही. का नाही? ते म्हणतात गरज नाही. गरज नव्हती तर मग 23/4च्या सभेच्या अजेंड्यामध्ये काय टाकला होता? गरजच नव्हती ना मीटिंगच्या अजेंड्याची तुम्हाला किंवा मीटिंगच्या मंजुरीची, मंजुरी अगोदरच घेतली होती, मग 23/4च्या सभेत का टाकला होता? आम्ही त्याच मुद्द्यावर भांडतोय, कारण आम्हाला माहितीच नव्हतं का हे प्रकरण इथपर्यंत जाईल. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला जागा करत होतो, जागा उठा, कारण हा पैसा शेतकऱ्यांचा आहे बाबांनो. 28-30 कोटी रुपये खर्च करायचे आपल्याला, काहीतरी आपल्याला लाज वाटली पाहिजे, काहीतरी आपल्याला थोडीशी जनाची नाही मनाची वाटली पाहिजे. ठीक आहे, आम्ही माऊली शेटनी भास्कर शेटनी 2-3 जागा दाखवल्या, त्यांना आरसा दाखवण्याकरता. आरसा यासाठी तर ही जागा जर 2 लाखाला मिळते तर ती जागा 5 लाखाला का घ्यायची, 7 लाखाला का घ्यायची? त्याच्यामुळे 23/4ची सभा कॅन्सल झाल्यानंतर पुढे कोणत्याच सभेमध्ये हा अजेंड्यावर विषय आलेला नाही. आणि अचानक त्या दिवशी आम्हाला थोडीशी कुणकुण लागली, थोडीशी कुणकुण लागली. मला वाटतंय महसूल विभागाच्या नियोजन बैठकीच्या दिवशी शरददादांनी थोडेसे खडे बोल सुनावले त्यांना, काळे साहेब तुम्ही काही मालक समजू नका, सर्वजण घाईघाईने त्यांना कळालं का आता आपला खरं नाही, आशाताई आहेत, शरददादा आहेत, ही मंडळी काही आपल्याला पुढे जाऊ देणार नाहीत, आपल्याला तातडीने व्यवहार केला पाहिजे. व्यवहार बघा बरं का, व्यवहार करताना तुम्ही 1 एकर जमीन घेतलं, काय त्या जमिनीत काहीतरी प्रॉब्लेम आहे का, कायदेशीर काही नोटीस आहे का, काय आहे का, आपण पेपर नोटीस देतो ना, नाही 15 दिवसाची, 7 दिवसाची, अमुक अमुक जमीन मी बाबाशेठ परदेशी यांची जमीन विकत घेत आहे, जर कोणाची काही हरकत असेल, त्या जमिनीविषयी कोणाची काही शंका असेल, काही देणं घेणं असेल तर आम्हाला लेखी आमच्या वकिलांकडे कळवावे. 7 दिवसानंतर तुमची कोणतीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. सिंपल आहे ना, आपण सगळे करतो का नाही?
यांनी केलं का? हे म्हणतात 10/7ला नोटीस दिली. अरे 10/7/24ला नोटीस दिली कसली बाबा? की निविदा या, आमच्याकडे या, जर कोणाला तुमची जमीन विकायची आहे तर ती आमच्याकडे दाखवा, ती द्या. आम्ही ही जमीन घेत आहोत अमुक अमुक कोठारे यांची, ही जमीन विकत घेताना कोणाची हरकत आहे का, कोणाची कायदेशीर अडचण आहे का? ही नोटीस दिली का तुम्ही? नाही. का नाही दिली? कारण वेळच शिल्लक नव्हता. त्यांना माहिती होतं की आता ह्या 2-5 दिवसात जर आपण काही केलं नाही तर आपली ही व्यवहार खरेदी व्यवहार थांबणार. घाई घाईने खरेदी व्यवहार उरकला. जमीन कुठली? वारुळवाडीची. वारुळवाडीवाला जुन्नरला खरेदी करायला येतो का? आपण पुणे जिल्ह्यात करू शकतो, कुठे पण, कुठेही करू शकतो, पण वारुळवाडीला नॉर्मली इथं वारुळवाडीमध्ये खरेदी करतो, इथं येत नाही. पण आपण काय केलं, 6 वाजायला 5 का 7 मिनिटं शिल्लक असताना खरेदी व्यवहार केला. काय एवढं चोरून लपून? जर तुम्ही सगळ्या परमिशन कायदेशीर सगळं सगळं तुमच्याकडे आहे, तर हे चोरून लपून का केलं? काय गरज होती तुम्हाला चोरून लपून करायची? तुम्ही उजाड माथ्याने सकाळी 10 वाजता करायचं ना. बरं, एखाद्या मीटिंगमध्ये आपण खरेदी खत करताना आपले बहुतांश इथे विकासच्या सोसायटीचे चेअरमन किंवा बहुतांश लोक आहेत, काय करतो, त्या चेअरमनला त्या त्या संचालकांना अधिकार देतो सहीचे. त्याच्यात अधिकार कोणाला दिले? कोणालाच नाही दिले. का? कारण वेळच नव्हता. मीटिंगमध्ये सभेला तेवढी 5 दिवसाची सभा दाखवायला वेळ नव्हता. माझं तुमच्या सगळ्यांना म्हणणं आहे बाबांनो, त्यांनी आमच्यावर आरोप केले काही, ठीक आहे, आमच्यावर आरोप केल्याने तुम्हाला समाधान मिळत असेल ठीक आहे, पण आमच्यावर आरोप केल्याने तुमची केलेली चूक, तुम्ही खाल्लेले पैसे, तुम्ही केलेली शेतकऱ्यांची लूट कमी होणार आहे का? तुमचं पाप कमी होणार आहे का? तर नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज आपण सगळेजण जमला, इथून पुढे कायद्याची लढाई आम्ही लढणारच आहोत. आशाताई आहे, शरददादा आहेत, सगळे नेते आमच्या बरोबर आहेत. कायद्याची लढाई आपण नक्की जिंकणार, नक्की जिंकणार, नक्की जिंकणार. आणि दुसरं एक सांगतो, तुम्ही शेतकऱ्यांनी अजिबात मनात आणायचं नाही. तुम्हाला खात्री देतो, हा संचालक मंडळाचा जो ठराव आहे हा ठराव रद्द करून आपण आपले पैसे परत मिळवल्याशिवाय राहणार नाही. कोण कोण म्हणतं ना काही दिवसांनी बाबा हे पण त्यांच्या सामील होतील, हे पण त्यांच्या सामील होतील. तुम्हाला खात्री देतो, मी माझ्या आई वडिलांची, माझ्या इष्टदेवतेची शपथ घेतो, कोणत्याही दबावापुढे, कोणत्याही प्रलोभनापुढे मी झुकणार नाही, आमचा कोणताही संचालक झुकणार नाही, तुम्हाला खात्री देतो. आणि दुसरी गोष्ट, जे संचालक सामील झाले ना त्यांना लक्षात ठेवा, आपले पिंगट आमदार पिंगट ज्या दिवशी गेले त्या दिवशी त्याची संधी केली. किती किती लाखाची संधी झाली रामभाऊ?
त्याच्यामुळे तुम्ही आहात तोपर्यंत तुमची किंमत आहे. तुमचा उपयोग संपला तर तुमची किंमत संपली. अजूनही जागे व्हा, काही फरक फिरा, काही मार्गांनी तुम्हाला परत आम्ही समाविष्ट करून घेऊ. परंतु जी चूक केली आहे आई वडिलांनी, तुम्ही एवढे वर्ष थकून काही कष्ट करून जी इज्जत कमवली आहे ती वाया घालू नका. 5-25 लाखासाठी आपला इमान विकू नका. अरे पैसे तर कोणी कमवतं, पण इज्जत कमवा, माणसं कमवा, नाव कमवा. रामकृष्ण हरी.
धन्यवाद दादा. या ठिकाणी आदरणीय संतोष दादांनी प्रस्तावना आपल्या समोर सगळ्यांच्या समोर केलेली आहे. ती नेमकी ती घटना काय आहे, कशा पद्धतीने घटनाक्रम सभागृहाच्या आतमध्ये झाला, ही तीन मंडळी कशा पद्धतीने त्यांना विरोध करत होती आणि ह्या पाशवी बहुमताने आणि विशेष करून आदरणीय संजयराव काळे साहेबांनी यांना कशा पद्धतीने जुगारून लावलं. मला तर कधी कधी वाटतं बाबाशेठ हे केम्ब्रिजला शिकलेले वकील झाले तर याच्यावर शंका आहे. मी मधल्या काळात कोणाला तरी विचारलं की डिग्री तपासली पाहिजे. हा, आता बाबा शेठ खरं बोलले, केम्ब्रिजला पैसे कसे खायचे याची डिग्री घ्यायला आलेले आहेत ते. यानंतर आपल्या सर्वांच्या समोर आपलं मत मांडतील महिला भगिनींच्या वतीने शांताताई यादव. शांताताईंना विनंती करतो आपण पटकन समोर यायचंय. या पुढच्या वक्त्यांना विनंती आहे, 2-2 मिनिटांमध्ये आपले मनोगत व्यक्त करा. बोलणारे वक्ते जास्त आहेत, 2-2 मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचे. शांताताई यादव.
प्रथम सगळ्या शेतकरी बांधवांना माझा मानाचा नमस्कार. आपण इथे आज आपल्या ओळखी प्रथम नमस्कार. माझं नाव शांता यादव. मी पिंपरी पेंढारीतून आलेले आहे. मी पिंपरी पेंढारीतून आले. मी तो माझे माझे कांद्याचे पैसे मी 2020ला मार्केटमध्ये कांदे आणले होते आणि आमचे 6 वर्ष झाले, सागर ग्रीन कंपनीला कांदे आणले होते, पण आमचे पैसे मिळाले नाही. आणि मी मागच्या वर्षी 6/25 मीटिंग होती तेव्हा मला प्रियांका ताईंनी मला बोलावलं आणि ते मिटिंगला मी आले. ते संजय काळेला सांगितलं का आमचे पैसे राहिले, म्हटले पाहू करू. ते पैशांचं अजून 6 वर्ष झाले पण पैशांचं ते काही अजून करत नाही. ते माझे असे म्हणणे का त्यांनी शेतकऱ्यांची आणि ते आडतदाराची काही मिटिंग घेतली पाहिजे, पण ते काही मिटिंग लावत नाही ना. आम्हाला म्हणतात देऊ करू नुसते असे आम्हाला दाखवतात. आणि मी जाते आमच्या ओतूर मार्केटमध्ये, ओतूर मार्केटमध्ये आमची बाथरूमची सोय नाही, कसली सोय नाही. मी तिथं पण प्रस्ताव मांडला का आम्हाला बाथरूमची सोय नाही, याची सोय नाही, त्याची सोय नाही. म्हटले करू लगेच असं तसं. आणि आम्ही आज 25 वर्ष मार्केट यार्डमध्ये काम, पण आमची नाश्त्याची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, पाणी प्यायची सोय नाही. आणि मला इथपर्यंत पोहोचलं असेल तर मी फक्त प्रियांका ताई मला एका लग्नात भेटले होते आणि मी त्यांच्यापाशी हा प्रश्न मांडला की माझे आज असे पैसे राहिलेले आहेत. मग ते ते म्हटले का आमची मिटिंग आहे. त्या दिवशी त्यांनी मला मिटिंग होती 25/6/2024ला मिटिंग होती, तेव्हा त्यांनी मला फोन केला आणि म्हटलं तुम्ही ताई कोणत्याही पण परिस्थितीने तुम्ही इथं मिटिंगला या. पण मी आले आणि संजय काळेंनी मला नुसती उडवाउडवीची उत्तरं दिली, आमची कोर्टात केस चालू आहे, आम्ही देऊ करू असं त्यांनी सांगितलं. पण आज शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी राजा आहे. शेतकऱ्यापासून जर शेतकऱ्यांनी नाही माल पिकवला तर आज ते सभापती होऊ शकतील का? आज सगळी शेतकऱ्याच्या जीवावर सगळं चालतंय सगळी बाजार समिती. आणि आज शेतकऱ्यांचं प्रश्नाला ते किंमत देत नाही. शेतकरी फक्त झिरो किमतीचं, पण आज प्रत्येक आज आपल्या बाजार समिती जुन्नर तालुक्यात 5 बाजार समिती मी आळ्या फाट्याला पण चालू आड्या फाट्याचं नाव राजरत्न आहे आणि संतोष बडबडे, संतोष बडबडे पिंपरी पेंढारचे बरेच शेतकरी आहेत आणि जुन्नर तालुक्यातले पण बरेच शेतकरी आहेत तिथे. आणि मी आळ्या फाट्याला पण कांदा घेऊन जात असते. आळ्या फाट्याला पण तिथे आमची कसलीच सोय नाही, बाथरूमची सोय नाही, पाणी प्यायची सोय नाही. आणि आम्ही शेतकरी, आम्ही माल नाही पिकवला त्यांच्या बाजार समिती कसं काय चालेल, यांचं हे कसं काय चालेल सगळे. तेवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद.
धन्यवाद ताई. अहो ताई, तुम्ही शेतकरी आहात, तुमच्या मुद्द्यांना काय फायदा आहे? तुम्ही जर तुमच्या राहिलेल्या पैशातला अर्धा वाटा त्यांना कबूल केला असता तर तुमचे पैसे काढून दिले असते. तुम्ही का नाही कबूल केला अर्धा वाटा? असू द्या. बोला बोला. हॅलो हॅलो बोला. हा बोला. हॅलो ए बाई. हॅलो.
माझं एवढीच म्हणणी आहे का शेतकऱ्यांची आणि संजय सभापतीची आणि ते 8 तारखेची आमची मिटिंग त्यांनी लावून धरलं, समोर समोर बसून आम्हाला एवढं सांगायचंय. मग आम्हाला समजेल का पैसे त्यांच्या आले का नाही आले ते आम्हाला कळेल ना. मग.
धन्यवाद ताई. ताई, आम्ही पण ऐका, तुम्ही गेले 4-8 दिवस सोशल मीडिया पाहत असाल तर आम्ही ओपन चॅलेंज दिलंय. सभापती इथं या, आम्ही जर चुकीचं बोलतोय ना, या माझ्या तमाम शेतकऱ्यांच्या समोर तुमचं म्हणणं मांडा, मांडू शकत नाही. यानंतर महिलांच्या वतीने आदरणीय प्रियंकाताई शेळके आपणास विनंती, आपण आपल्या भावना अगदी थोडक्यात व्यक्त करायच्या. पत्रकारांना विनंती आहे, आमच्याकडेच कॅमेरे करू नका, भरपूर गर्दी आहे, त्यांनाही घ्या.